Santosh Dhumal नामक एका व्यक्तीवर आपण मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. नेमका Santosh Dhumal कोण आहे आणि या Santosh धुमाळचा घायवळ टोळीशी काही संबंध आहे का?
याच्यामध्ये Santosh Dhumal हा एक रेकॉर्डाचा क्रिमिनल आहे. तो पूर्वी Nilesh Ghaiwal गँगचा नंबरकारी मेंबर होता. आपल्याला आमच्या गोपनीय माहितीनुसार त्याच्या गँगमध्ये काही थोडं वितुष्ट आलेलं आहे. त्यानुसार ही घटना जी झाली ते तीन तारखेला संध्याकाळी अकरा वाजता रोहित आखडे नावाचा हा एक सुद्धा एक गँगस्टर आहे Nilesh Ghaiwal टोळीतला. त्यांच्या थ्रू काही त्यांचा वाद झाला आणि मग त्याला जे अटक केली होती धुमाळला कोर्टच्या गुन्ह्यामध्ये, त्या गुन्ह्यात माझी माहिती का दिली पोलिसांना म्हणून त्यांनी खाली येऊन रोहित आखाडेला काही खंडणी मागितली आणि त्याला हवेत पिस्टल दाखवून त्याच्यावरती त्याला मारहाण केली. त्याबद्दल Santosh Dhumal आणि त्याच्यासोबतच्या अजून तीन व्यक्तीविरुद्ध कोथरूड पोलीस स्टेशनला खंडणीचा गुन्हा दाखल तीन चार तारखेला चार सप्टेंबर दोन हजार पंचवीसला दाखल होता. या गुन्ह्यामध्ये आज आपण त्यांच्या पूर्ण गँगवरती Santosh Dhumal त्याच्यासोबतच्या साथीदारावरती मोकानुसार कारवाई केलेली आहे. हा जो Santosh Dhumal आहे आणि तो आता नंतर आता रिसेंटली जी फायरिंग झालेली आहे कोथरूडला, हे दोन्ही व्यक्ती वेगवेगळे आहेत.
सर, ज्या